नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज रविवार, संध्याकाळची दिवाबत्ती झाली, बाकीचे कामं आवरून झाले. तर आज म्हटलं जे काही कामं राहिली असतील ते करून घेऊया, कारण रोज कामातून वेळ भेटत नाही आहे. तर संडेच्या दिवशी मी जे काही छोटी मोठी कामं असतील, साफसफाई असेल, शिवणकाम छोटं मोठं म्हणजे काही दुरुस्त कपडे फिटिंग वगैरे असेल तर ते मी संडेला करते. तर आता माझी देवपूजा झाली, चहा पण झाला आहे. आता जी काही भांडी घासून ठेवली होती ती मांडून घेते. हे भांडी वगैरे झाले की शिवणकाम करायचा विचार आहे. जे मुलांचे फाटलेले कपडे वगैरे आहेत ते पण मी संडेच्या दिवशी शिवते. तर मी पंधरा दिवस झाले हा एक कुर्ती विकत घेतली, पण ते काय फिटिंग करायला वेळच भेटला नाही. म्हटलं आज मशीनवर बसून ते फिटिंग करून घेऊया. आता दोरा सुई सगळं लावून घ्यावं लागेल मला आता, कारण मी ती नेहमी नेहमी वापरत नाही. वेळ भेटेल त्यावर डिपेंड असतं. आणि तुम्हालाही माहिती आहे रोज आपल्याला वेळ किती मिळतो, कामातून नाही सुट्टी मिळत. तर मी संडेच्या दिवशी शक्यतो शिलाई मशीनवर बसवते. आज ह्या कामामुळे मी बाहेर आम्ही फिरायला संध्याकाळी जाणार होतो, ते पण कॅन्सल केलं. तर मी सुई ओवण्यासाठी ना एक हे आणलं आहे. सुई ओवायला मिळतं आपल्या ह्याच्यामध्ये, जिथे शिलाई मशीनचं सामान वगैरे मिळते. ते असं तारेचं असतं, त्यातून पटकन सुई ओवली जाते. मला ते खूप इझी पडतं. ते आपण कपडे वगैरे शिवण्यासाठी जिथे सामान मिळतं सगळं धागे वगैरे त्यांच्याकडे ते अवेलेबल असतं. ते त्यांना मागितलं ना ते देतात ते. आता बरेच दिवस बंद असल्यामुळे ते सगळंच मला बॉबिन वगैरे भरून घ्यावी लागली.
कारण मी जी पहिली बॉबिन भरली होती तो धागा ना असा हे होता, विस्कटलेला होता. कारण बॉबिन केसला धागा पूर्ण असा फिटिंगचा हवा, तेव्हाच तो टीप चांगली येते आपली. मला मग पुन्हा ती भरावी लागली. त्यासाठी पण मी बॉबिन केस भरण्यासाठी पण बॉबिन भरण्यासाठी पण हे आणले, असं मिळतं ते पण आहे, असं स्क्रूड्रायव्हरसारखं असतं, पुढे त्याला फिटिंगचं टोक असतं, त्याच्यामुळे आपली बॉबिन बाहेर पडत नाही. आणि मी शिलाई मशीनला मोटारच बसवून घेतली इलेक्ट्रॉनिक, जेणेकरून पाय दुखणार नाहीत म्हणून, कारण कमी वेळ असतो आणि त्यात पायाने करायचं म्हणजे वेळ लागणार. त्यासाठी मी शिलाई मशीनला इलेक्ट्रॉनिक मशीन बसवून घेतली. माझी हाफ शेल्टरची मशीन आहे, त्याच्यामुळे मला छोटीच इलेक्ट्रॉनिक मशीन बसवावी लागली. तुम्हाला माझे व्हिडिओ खरंच आवडत असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण खूप मेहनतीने आणि एक आशेने आपण व्हिडिओ बनवत असतो, टाकत असतो आणि खूप मेहनत आहे ह्याच्या पाठीमागे, आपण वेळ देत असतो. हे बघा, स्क्रूड्रायव्हरसारखं आहे, त्याला पुढे फिट करायचं आहे, म्हणजे बॉबिन टाकल्यानंतर तुम्ही.